दिवाळीच्या आठवणीत अजय निघाला होता आणि रस्ता बदलून निघाला होता, पण तो चालत होता. अर्थात त्याच्या निखिलकडून निघणे आणि चालत जाणे एवढाच या वाक्यात अर्थ अभिप्रेत नाही आहे, कारण अजयला एक नक्की माहिती होतं, सफर की तू शुरुआत तो कर, कदम उठाना शुरू तो कर, एक न एक दिन तुझे तेरा सूरज दिखेगा. इतक्या पराकोटीची सकारात्मकता घेऊन अजय जगतोय. आज कशा पद्धतीचं तो जीवन जगला 4-5 दिवस ते पाहिलं आणि पूर्वीच्या जीवनाशी याची जर तुलना केली तर काय शक्य आहे का हो एखाद्या अशा उच्च कोटीचं आयुष्य जगलेल्या माणसाला असं सुद्धा आनंदात जगणं शक्य आहे? आज पहा ना, दिवाळीच्या त्याच्या आईवडिलांसोबतच्या त्या रम्य आठवणी काढत मनातल्या मनात मस्तपैकी चेहऱ्यावर एक आपोआप हास्य येत, कधी पापण्या ओलावतात अशा पण आठवणी, अशा या आईवडिलांच्या भावांच्या रम्य आठवणीमध्ये अजय निघालाय मजल दरमजल करत. रस्ता बदललेला आहे, त्याच्यामुळं नवीन नवीन गोष्टी रस्त्याच्या दुतर्फा पाहत पाहत तो निघाला. आणि चक्क आपल्याच चाळीसारखी, अजयचं बालपण ज्या चाळीत गेलं त्यासारखीच एक चाळ रस्त्याच्या कडेला, अशी टुमदार कौलारू घरं, काही श्रीमंती थाटातली दोन मजली घरं, अशी ती संमिश्र चाळ दिसत होती. पण का कोण जाणे, अहो माणूस कितीही मोठा झाला ना तर तो लहानपणीच्या आठवणींमध्ये असा काही रमून जातो की मग ती वाढलेली 50-55 वर्ष सगळी वजा होऊन जातात. आणि असं ज्याला जमतं ना, म्हणजे जो बालपण कधी विसरू शकत नाही, अशी जगणारी माणसं ही खूप एन्थ्युझियास्टिक असतात, प्रचंड उत्साहाने भरलेली अशी माणसं असतात. मग त्यांचं वय नुसतं कागदावर वाढत असतं. त्या वाढणाऱ्या वयाला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला तसा फारसा काही संबंध नसतो. म्हणजेच पेपरवरच्या वयाप्रमाणे ती माणसं असतील असं कधीच होत नाही. आज अजयसुद्धा तसं पाहिलं तर 70 ओलांडलेली व्यक्ती, पण का कोण जाणे त्या चाळीजवळ त्याची पावलं थबकली आणि तो त्या चाळीकडे एकटक पाहत राहिला.
आणि आपसुकच आत्ता जसा तो दिवाळीतल्या आईवडिलांच्या आठवणींमध्ये रमला होता, तशाच त्याला त्या त्याच्या चाळीतल्या घरातल्या आठवणींनी खूप खूप बेजार केलं. त्याला एकदा असं वाटलंही, काय आपण अनोळखी असलो म्हणून काय झालं, काय आपल्याला ही लोकं काय चोर समजणार आहेत का, त्या चाळीचा फेरफटका मारून येऊ असंही वाटलं. पण या शहरांमध्ये असंही घडू शकतं हे त्याने अनुभवलं होतं, वाचलं होतं. त्यामुळे त्याने त्या चाळीमध्ये शिरण्याचं धारिष्ट नाही केलं. पण रस्त्याच्या पलीकडे उभं राहून एक सावली हुडकून तो त्या चाळीकडे एकटक पाहत राहिला. आणि अर्थातच तो पोहोचला त्याच्या चाळीत, ज्या चाळीत त्याचं बालपण गेलं होतं, ज्या चाळीत त्याचं थोडंफार तरुणपण गेलं होतं. त्या चाळीतल्या पुन्हा त्याच्या आठवणी जागृत झाल्या. त्या चाळीतलं ते आईवडिलांच्या सोबत जगणं, ते चाळीतल्या इतर मित्रांच्या सोबत जगणं, मस्तपैकी क्रिकेट, विट्टी दांडू, लगोरी हे त्या काळातले खेळ, चोर शिपाई हे खेळताना धावा धाव, बाजूच्या चाळींमध्ये लपणं वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्या डोळ्यापुढे एका चित्रपटासारख्या येऊ लागल्या, सरकू लागल्या. एक एक चित्र डोळ्यासमोरून सरकू लागलं आणि त्या आठवणींमध्ये अजय किती वेळ रमला त्याचं त्याला सुचलं नाही. त्यातूनच त्याला मग चाळीतल्या काही घरांमधनं मिळणारी आपुलकी, चाळीतल्या घराला कधीही कुलूप लावावं लागलं नाही ही एक आठवण, घरी येणाऱ्या प्रत्येकाचा आदर सन्मान कशी राखायची आपली आई, या पण रम्य आठवणी, कामाला येणाऱ्या बायकांशी सुद्धा किती प्रेमाने वागायची आपली माऊली, आपल्या वडिलांचा चेष्टेखोर स्वभाव, घरात येईल त्या प्रत्येकाशी मस्त हसत खेळत हस्तांदोलन करत, मित्रांशी सुद्धा अगदी आमच्या मित्रांशी पण मित्रांसारखं वागणारा तो बाप, अशी अजयची एक रम्य आठवण. अशा आईवडिलांच्या त्या चाळीतल्या रम्य आठवणींमध्ये पण तो रमून राहिला. त्याला हेच कळेना की काल पहाटे घडलेली एक सहकार्याचं पाऊल आणि त्याच्यामध्ये भरून राहिलेली ही सगळी सकारात्मकता आणि हा सगळा आठवणींचा दरवळ, लहानपणापासूनच्या त्या आठवणी, आईवडिलांच्या सोबतच्या त्या आठवणी, मोठ्या भावाच्या पण आठवणी. आज तो विजय नाही आहे या जगात, पण त्याच्याही रम्य आठवणी. परिस्थितीशी झुंज देताना ज्या काळात झकपक कपडे घालून लोक कॉलेजला जायचे, ज्या काळात कॉलेजचं जीवन सुरू झालं की वेगळाच हवेत तरंगायची मुलं, त्या काळातसुद्धा विजयला असलेल्या परिस्थितीनुसार वागावं लागलं. एकच ड्रेस त्याला 11वीच्या पूर्ण वर्षभर वापरावा लागला. 7 महिने जवळपास त्याला बिन चपल्यानी कॉलेजला जावं लागलं. अनवाणी येणारा मुलगा म्हणून काही मुलींनी टिंगल टवाळी पण केली, काही मुलांनी सुद्धा त्याची खूप वेळा खेचली, पण स्वतःच्या परिस्थितीची कधीही लाज बाळगली नाही.
विजय मोठ्या अभिमानाने सांगायचा. जेव्हा तो कमवायला लागला तेव्हा तो अभिमानाने या गोष्टी सांगायचा. अरे दोन लहान भाऊ होते, त्यांच्या पायात चपला असणं महत्त्वाचं होतं आणि म्हणून मी माझ्या चपला घेण्यासाठी उशीर केला. अरे दोन भावांची शिक्षणं करायची होती म्हणून मी नोकरी लागलो, कमवायला लागलो, तरी पण मी कोणतीही हायफायगिरी नाही केली. कारण 2.25 रुपये मीटरचा शर्ट घालून मी कॉलेजमध्ये गेलेलो ते दिवस मी कधीही विसरू शकत नाही. अशा या विजयच्या सुद्धा गप्पा, मित्रांशी मारताना गप्पा त्या ऐकलेल्या अजयनी, तेही त्याला आठवलं. कशा कशा परिस्थितीतनं आपण गेलो आणि आज पुन्हा आपण त्याहीपेक्षा अतिशय गंभीर परिस्थितीत पोचलो याचं त्याला थोडं शल्य वाटलं. पण मधला काळ हा सुवर्णकाळ होता. त्या सुवर्णकाळाच्या आठवणी आठवायच्या, ज्या कटू आठवणी त्या विसरायच्या, हा अजयचा तर फंडाच होता. याच फंड्याच्याद्वारे तो जीवन जगणारा एक व्यक्ती होता. आपण लोकांना जिथं प्रेरणा देऊ शकतो तर मग आपण आपली अंतःप्रेरणा का नाही द्यायची? आपणच सेल्फ मोटिवेटेड का नाही राहायचं? त्यामुळं तो नेहमीच सेल्फ मोटिवेटेड राहण्याच्या प्रयत्नात असायचा. कोणतंही संकट त्याला असं संकट कधी वाटलंच नाही. आणि काल तर त्याला मदतीचा हात मिळाला होता. काल तर त्याचं एक नातं निर्माण झालं होतं. आज त्याच नात्याचा, आज त्याच भावाचा, माझ्या सुजयची आणि विजयची आठवण करून देणारा हा मला एक अजून छोटा भाऊ मिळाला होता. दोन मोठे भाऊ गमावल्यानंतर एक छोटा भाऊ आपल्याला या समाजात सापडणं याच्यापेक्षा अहोभाग्य काय? आणि तेही अतिशय प्रतिकूल काळामध्ये असा एक व्यक्ती भेटणं आणि त्यांनी भावाचं प्रेम देणं, या गोष्टीला अजयने खूपच धन्य धन्य मानलं. पुन्हा एकदा अजयचं लक्ष त्या आकाशाकडे गेलं. का? अरे त्या विधात्याचे पावलोपावली मला आभार मानायचे. तोच करतोय सगळं काही. संकटं त्यांनीच दिली. या संकटातनं त्यांनी या मार्गावर आणलं, मला इतकं खाली नेलंय, पण त्याच्यावर राग काही नाही, कारण कर्तृत्व आपलं आहे. आपल्या कर्माची फळं आपणच भोगायची याच्यावर अजयचा नक्की विश्वास. त्यामुळे त्याला असं शल्य काही मनात बोचत नव्हतं. जे केलं ते स्वीकारलं, जे स्वीकारलं त्याच्यातनं जे काही निष्पन्न झालं त्याच्यासोबत जगण्याचं बळ स्वतः मिळवतोय. कुणापुढे हात नाही पसरला. एवढी रस्त्यावर झोपायची वेळ आली तरीसुद्धा स्वाभिमान नाही सोडला. जाणीव तर आजपर्यंतच्या प्रत्येक टप्प्यावरची जाणीव मनात असते. अजय तसा कधीही परोपकाराला विसरणारा व्यक्ती नाही आहे. अजयच्या मनात हे परोपकारसुद्धा आले या आठवणींच्याद्वारे. या सगळ्या आठवणींच्या गोत्यात कोणी कोणी परोपकार केले, कोणी कोणी पाठ फिरवली याची यादीसुद्धा डोळ्यासमोरनं झळकत राहिली. आणि मनोमन परोपकार केलेल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक व्यक्तीला मनोमन त्याने आभार मानले. पुन्हा विधात्याला हात जोडले आकाशाकडे बघत. तुझी लीला आघात आहे रे, इतकंच तो पुटपुटला. पुन्हा त्याचं लक्ष त्या चाळीकडे गेलं. मग त्या चाळीतल्या रम्य दिवसांचं, ते वयाने लहान असलं तरी मोठ्या मुलांच्यामध्ये क्रिकेट खेळायला धडपडणारा तो अजय, ते सुजयचं मैदानावरचं क्रिकेट बघायला आतुर असलेला अजय, अशा त्याच्या सगळ्या आठवणी. सुजयला डब्यामध्ये दिलेली भाजी आणि चपाती एक छोटा भाऊ म्हणून त्या क्रिकेटची मॅच बघताना लंच अवर्समध्ये त्याच्यावरती ताव मारणारा अजय. सुजयसुद्धा डोळे मिचकवायचा मित्रांना, खाऊ दे त्याला, त्याला आवडतीये. आणि त्याचं मॅचकडे लक्ष, खाण्यात लक्षच नाही. अशासुद्धा रम्य आठवणी त्या सुजयच्या खेळाच्या आणि त्याच्याबरोबर अनुभवलेल्या त्या क्षणांच्या. अतिशय रम्य आठवणींमध्ये अजय रमून गेला. त्याला हेच कळेना की तो किती वेळ उभा राहून त्या चाळीकडे बघत होता. त्या चाळीमध्ये बघता बघता तो त्याच्या चाळीत लहानपणच्या त्या गल्लीत कधी एकदा पोचला त्याचं त्याला कळलं नाही. मनोमन त्यांनी त्या चाळीत परोपकार केलेल्या व्यक्तींचे सुद्धा आभार मानले. त्या काळात त्या लहानपणचा काळ सुवर्ण काळ म्हणून या आठवणी देणाऱ्या प्रत्येक मित्राचे आभार मानले. अजय असा आठवणीत रमलेला आणि त्यालाही भरपूर वेळ होता. त्यामुळं त्याला त्या चाळीपासून आपली पावलं पुढे जावीत असं वाटतच नव्हतं. अशा या रम्य आठवणी मनात घेत घेत शेवटी वेळेचं बंधन आणि राजा आणि बाजाची आठवण त्याला सतावत होती. वेळेचं बंधन म्हणजे त्याला राजा आणि बाजाला भेटण्यासाठी त्याचं मन आतुर झालं होतं. निखिलने दिलेला फराळ, निखिलकडे झालेल्या गप्पा या त्याला त्याच्याशी शेअर करायच्या होत्या. अर्थात त्यांना त्यातलं कितपत कळणार होतं याचा अंदाज अजयला होता, पण बऱ्याचदा त्यांच्या नजरेतनं त्याचं बोलणं त्यांना कळतंय, त्याच्या भावना त्यांच्यापर्यंत पोचत आहेत असं त्या अजयपर्यंत ते कम्युनिकेट करायचे, ते जाणवायचं त्यांच्या नजरेतनं. आणि म्हणूनच त्याची ही आतुरता, त्याचं हे उत्सुकता आणि या उत्सुकतेने तिकडं पावलं वळणं हे आपसुकच घडत होतं. एक नाही दोन नाही, गेल्या 4-5 दिवसाचा हा अजयचा अनुभव. आणि म्हणून अजयने चाळीकडे एक शेवटचा दृष्टिक्षेप टाकला आणि अजय पुढे निघाला, पुन्हा त्याच्या त्याच जागेकडं, पुन्हा त्याच्या राजा आणि बाजाला भेटण्यासाठी आतुरलेलं मन घेऊन तो तिकडे निघाला. पाहूयात पुढच्या भागात आपण अजयचं नक्की काय झालं, गाठीभेटी कशा झाल्या, त्या रिटायरिंगमध्ये तो रूममध्ये तो गेला का राजा बाजाला भेटून त्यांनी त्याच्याबरोबरच टाइमपास करणं योग्य असं ठरवलं, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आणि मग फराळाचा डबा त्यांनी कधी खोलला, पाहूयात आपण पुढच्या भागात. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. एक रम्य कथा, भावस्पर्शी कथा, या कथेमध्ये तुम्हाला दिसणारे माणुसकीचे अनेक कंगोरे, आई वडिलांवरचं प्रेम, भावांवरचं प्रेम, मित्रांवरचं प्रेम, परोपकारांची जाणीव असे अनंत कंगोरे घेऊन जुळत जाणारी नाती आणि पूर्वीचं एक अनामिक नातं आणि त्या नात्याची लागलेली ओढ आणि मग त्या नात्याच्या बाबत नक्की काय घडतं, पुढे काय आहे, उत्सुकता शिगेला पोचणारी अशी एक रमणीय कथा. Direct storytelling on channel by this Pravi, world record holder, stage artist, anchor, singer, motivator and nowadays a YouTuber with 8,663 videos. Try to visit my channel, KAVI PRAVI'S Show on YouTube, and if you like something, try to subscribe it and try to enjoy each and every video to get something from each and every video. बहुत कुछ कोशिश इस प्रवि की आपको बहुत कुछ देने की. एक ईमानदार कलाकार आपके सामने बहुत कुछ दे रहा है गए 5 सालों से, इतना ही मैं कह सकता हूँ और विनती कर सकता हूँ. Enjoy my channel. मला वेळ नाही असं म्हणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी आव्हान करतो, थोडा वेळ नसला तरी थोडा वेळ काढा. आणि वेळ नाही ही सबब सांगण्याइतके आपण सामान्य माणसं कधी बिझी नसतो, ती फक्त आपण एक ढाल वापरलेली असते. पण अशी ढाल वापरून तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय. खूप चांगल्या चांगल्या गोष्टींना तुम्ही मुकणार आहात आणि लाईफस्पॅन कमी पडेल इतकं काम तुमचा हा मित्र करतोय. 8663 व्हिडिओ 5 वर्षाच्या कालावधीत अपलोड करणारा कदाचित हा एकमेव स्टेज आर्टिस्ट जो तुमचा मित्र आहे, या गोष्टीचा अभिमान बाळगा आणि कमीत कमी अशा मित्राला तरी वेळ नाही ही सबब सांगू नका. तुमच्या हितासाठी एवढं बोलतोय मी. खास तुम्हाला काहीतरी चांगलं मिळावं, तुमच्या हातून काही निसटून जाऊ नये यासाठीच हा खटाटोप करतोय. माझ्या या बोलण्याचा कधीही कुठल्याही प्रकारे गैरअर्थ काढू नका. तळमळीने सांगतोय, तुमच्याशी काहीतरी हृदयाचं हृदयाशी नातं आहे म्हणूनच तुमच्याशी असं मी बोलू शकतो. धन्यवाद.